या पुस्तकाचे नाव आहे नाव चालली रे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर उंदीर, कोंबडीचे पिल्लू, मुंगी आणि किडा हे चित्र दिलेलं आहे. या पुस्तकामध्ये मुंगी, कोंबडीचे पिल्लू, किडा आणि उंदीर आणि बेडूक हे सगळे नदीच्या काठी जातात आणि जेव्हा नदी त्यांच्या जवळ येते तेव्हा बेडूक टपकन पाण्यात उडी मारतो आणि या सगळ्यांना उडीच मारता येत नाही, म्हणून ते बेडूक त्यांना चिडवतो आणि या सगळ्यांना फार वाईट वाटतं. तर त्यांना एक युक्ती सुचते आणि ते सगळे एक एक वस्तू आणतात. उंदीर अक्रोडचे टरफल आणतो, कोंबडी झाडाचं पान आणते, मुंगी एक काठी आणते आणि किडा एक काळा धागा आणतो. नंतर ते त्याच्यापासून जहाज बनवतात व ती जहाज पाण्यामध्ये सोडतात व त्याच्यामध्ये बसतात. तेव्हा बेडूक वरी मान काढून बघतो तर ती जहाज फार दूर गेली असते आणि त्याला पश्चाताप होतो की दुसऱ्यांना चिडवायचं नाही. मित्रांनो, मला याच्यातून कळालं की आपण पहिल्यांदा आपली चूक बघायची, नंतरच दुसऱ्यावर हसायचं. आपण असंच दुसऱ्यावर हसलं तर त्यांना फार वाईट वाटतं. धन्यवाद.